कोपरगाव नगर परिषद निवडणुकीत आज मोठं राजकीय चित्र बदलताना दिसलं असून नगराध्यक्ष पदाचे संभाव्य अपक्ष उमेदवार दीपक वाजे यांनी अचानक भाजप कोल्हे गटाला जाहीर पाठिंबा दिलाय. तसेच प्रभाग क्रमांक 4 साठी आकाश वाजे यांची उमेदवारी जाहीर झाल्याची माहिती त्यांनी आज 25 नोव्हेंबरला सायंकाळी 4 वाजता युवा नेते विवेक कोल्हे भाजप संपर्क कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेत दिली आहे.
ठिकाणी आमचे स्नेही कोपरगाव तालुक्याचे सुप्रसिद्ध व्यापारी, ज्यांच्या परिवाराचं या कोपरगाव शहराच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान राहिलेलं आहे, पीपल्स बँक असेल किंवा शहराच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं आहे असे काले परिवाराचे आमचे अतुल शेठ काले हे खरं तर यावेळेस निवडणुकीला सामोरे जाताना पार्टीच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी मागं लागून त्यांना उमेदवारी करायला आम्ही खरं तर पुढं केलं होतं. परंतु मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार याकरता मानू इच्छितो, कारण की एक युवा कार्यकर्ता आकाश वाजे यांना कुठंतरी आपण आपल्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. या हेतूने काल या ठिकाणी आमची चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून अतुल शेठ बरोबर चर्चा आमची चालू होती आणि एक साधक बाधक चर्चा करून दोन याच्यामध्ये शहराच्या दृष्टिकोनातून अतुल शेठ काले यांचं नगराध्यक्ष उमेदवारासाठी फिरणं प्रत्येक प्रभागामध्ये, समाजामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये खरं तर त्यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी अपेक्षित होता. नगराध्यक्ष उमेदवारासाठी 15 प्रभाग, 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग एका प्रभागात सीमित न राहता 30 अधिक एक नगराध्यक्ष असे 31 जणांसाठी त्यांनी प्रचार करावा असं अनेक प्रभागातून त्या ठिकाणून मागणी होती, त्यांची गरजही होती. आणि पार्टीसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सांगितलं की अतुल शेठ, आपण आपल्या अनुभवाचा काही वर्षांचा या ठिकाणी जो आपला शहरावरचा जनसंपर्क आहे तो आमच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी आपण जर पुढाकार गेला तर निश्चित त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर नगराध्यक्षाच्या लीडमध्ये होईल. आणि म्हणून त्यांनीही या ठिकाणी कुठलंही किंतु परंतु न करता लगेचच त्या ठिकाणी त्या गोष्टीला संमती दिली. अर्थात सगळ्यांची चर्चा विचार विनिमय करून हा निर्णय साधक बाधक पद्धतीने घेतला गेलेला आहे. त्यांचंही व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी म्हणून मी आभार मानतोच, परंतु काले परिवाराचं मी यासाठी कोल्हे परिवार म्हणून खरं तर मी आमच्या व्यक्तिगत परिवाराच्या वतीने देखील त्यांचं आभार मानतो, कारण की आज जर पूर्ण शहरामध्ये कुठलं जर एक फिक्स सीट असेल तर ते अतुल शेठ काले यांचं होतं. परंतु एवढा मनाचा मोठेपणा दाखवून पार्टीसाठी त्यांनी जे काय आणि नगराध्यक्ष सीटासाठी जे काय पाऊल उचललेलं आहे, माझ्या मते आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचाही आभार या निमित्ताने व्यक्त केला पाहिजे. आणि निश्चितपणाने ते त्यांचं योगदान बघता नगरसेवक ह्या पदापेक्षा कैक मोठं त्यांची खरं तर ख्याती आणि एक समाजामध्ये पत आहे. त्याच्यामुळे त्यांनी एक युवा कार्यकर्त्याला वाट मोकळी करून दिली, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च एकदा कोल्हे परिवार म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
दीपक वाजे तुमच्याच पक्षाचे, परंतु पक्षाच्या विरोधात काही भूमिका त्यांनी घेतली. कशा पद्धतीने त्यांच्या मनधरणी करण्यामध्ये यश मिळालं?
नाही, मी आपल्याला करेक्ट करू इच्छितो, त्यांनी पक्षाविरुद्ध कधीच भूमिका घेतली नाही, ते पक्षाबरोबरच होते. पक्षाकडून स्वाभाविक अनेकांना या ठिकाणी उमेदवारीची अपेक्षा असती आणि मी दीपक भाऊंना आज नाही गेल्या अनेक वर्षांचं ओळखतो. मागच्या निवडणुकीमध्ये जसं आज आम्ही त्यांची मनधरणी करत होतो, तसं मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही 10 दिवस त्यांनी उभं राहावं म्हणून त्या ठिकाणी मागं होतो. परंतु कुठलाही राजकारणामध्ये मला रस नाही, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले माझा तिथं प्रश्न सुटतो. आणि म्हणून मध्यंतरी एक वर्षभरापूर्वी त्यांनी त्या ठिकाणी जेव्हा निवडणुका लागल्या, मी स्वतः त्या मीटिंगला होतो की जे काही बेघर त्यांच्या परिसरातले जे काही लोक बेघर झालेले आहेत त्यांचाच प्रश्न फक्त मिटवावा ही माफक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती. आणि ती काही कारणास्तव आमदार नव्हते किंवा त्या ठिकाणी नगरपालिका प्रशासन होतं, ते झालं नाही. आम्ही आमच्या परीने ती फाईल पुढे नेली, परंतु कुठंतरी समाजकारणाला राजकारणाची जोड पाहिजे आशेने लोक ते त्यांच्याकडे बघत होते आणि त्या लोकांच्या आग्रहाखातीर ते त्या निवडणुकीमध्ये उतरले. आणि वारंवार त्यांचं एकच म्हणणं होतं की भैया हा प्रश्न सुटलेला नाहीये, आता मी थांबलो तर हे लोक माझ्याबरोबर राहणार नाही, त्याच्यामुळं मला निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाकडून संधी मिळाली पाहिजे. म्हणून त्यांनी फॉर्म भरला, पक्षाचं ध्येय धोरण पार्लमेंटरीने एक निर्णय घेतला आणि मग नंतर कालांतरानंतर त्यांनी तीच अपेक्षा व्यक्त केली आणि त्या अपेक्षाप्रमाणे मला सांगायला आनंद होतो की काल राज्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या मागणीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ती पूर्णत्वास नेऊ असं जाहीररित्या आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी होऊन सांगितलं की आपला तो प्रश्न मिटत असेल तर आमच्या मुळं कुठंही त्या निवडणुकीला वेगळं वळण किंवा वेगळं गालबोट आम्ही लावू इच्छित नाही. अजून इतर कोणीही त्यावर भाष्य देऊन ठोस असं आश्वासन दिलेलं नाहीये. आणि राज्य पातळीवरचा प्रश्न जेव्हा राज्याचा मुख्यमंत्रीच म्हणतोय की मी करल, तर याच्यापेक्षा मला दुसरं काही नको, या हेतूने खरं तर त्यांनी पुढाकार घेऊन होऊन मनाचा मोठेपणा दाखवून आम्हाला संवाद केला, संपर्क साधला. परंतु त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही नसले तर आपल्याला सभागृहामध्ये इतर अडचणी असतील किंवा हे काम पूर्णत्वास नेण्याकरता आपल्याला आकाशजी वाजे यांना उमेदवारीसाठी आपण आग्रह धरला पाहिजे. आणि मग एक साधक बाधक चर्चा करून कुठले आडेवेडे न घेता अतुल शेठ काले यांनी देखील त्याला संमती दिली आणि त्यांच्यावर आम्ही संबंध शहराची म्हणजे कालचं तर वातावरण सभेमुळे फिरलेलंच आहे, परंतु आज या उमेदवारी आमच्या नगराध्यक्षासह खालच्या सगळ्याच उमेदवारांची विजय गुलाल हा या घटनेमुळे निश्चित झालेला असं मी समजतो. कारण की दीपक भाऊ आकाश आल्यामुळं त्या वॉर्डात आमचा प्रभाव वाढलेला आहे, बऱ्याच वॉर्डांमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि अतुल शेठ काले त्या ठिकाणून एका वॉर्डामध्ये प्रचार करणार होते ते 31 जागांसाठी संबंध शहरामध्ये. आता जोमाने समाजामध्ये सगळ्या घटकामध्ये व्यापाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आम्हाला हातभार लावतील याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे आमचं पारडं जे आधीपासूनच जड होतं ते आता अजून जड झालेलं आहे असं माझं मत झालेलं आहे.
आज मी तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतोय. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. 2010-11मध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये 670 घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भैयांकडे गेलो, भैयांनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भैयांनी सांगितलं की बुवा आम्ही <clears throat> देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू, आणि तोच एक विषय माझं उभं राहण्याचं कारण होतं. आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा पहिला हेतू राहील. दुसरा अजून त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त ह्याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांची घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो, काय कारण नाही.
काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांसोबत बोलताना मी उमेदवारी अपक्षरित्या करणार असल्याचं स्पष्ट म्हणणाऱ्या दीपक वाजे यांच्या या भूमिकेतील बदलामुळे त्यांना मानणाऱ्या समर्थकांमध्ये एकीकडे आनंद तर काही ठिकाणी नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होताना दिसतीये. या नव्या राजकीय समीकरणामुळे आगामी निवडणुकीत कुणाला फायदा आणि कुणाला तोटा होणार हे पाहणं आता यामुळे अधिकच महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव न्यूजसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.